Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
थंडीमध्ये बरेच लोक बागा फेल गेले बरं का, म्हणजे नॅचरली आपल्या काय नॅचरल मधमाशी कमाल आहे आपल्या रामा मॅजिकची.
लागले.
तुम्ही
डाळिंब मी आता वीस वर्ष झालं करतोय, पण एवढे असे म्हणजे थंडीच्या दिवसात कळी निघली नाही मला.
नाही बरोबर, म्हणजे आपलं हे सक्सेसचं श्रेय आहे Rama Agrotech, बरोबर.
हो हो.
नमस्कार, Rama Agrotech Baramati भारतातील जैविक क्षेत्रातील अग्रगण्य कंपनीद्वारा मी प्रतिनिधी सय्यद शेख, साई अग्रोकरवाडी. मी आज आलो आहे जे डाळिंबातील तज्ज्ञ शेतकरी, मागील वीस वर्षापासून त्यांना डाळिंबाचा अनुभव असे शेतकरी आहेत महेश जगदाळे साहेब, मुक्काम पोस्ट पिंपळ खुटे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर यांच्या प्लॉटवरती. तर त्यांना विचारूया आपण की यांनी आपल्या बागेसाठी काय काय वापरलं, झाडा कितीचा प्लॉट आहे. नमस्कार साहेब, आपल्या झाडांना किती झाडांना प्लॉट टोटली कोण हा?
नमस्कार. हे आठशे सत्तर झाडाचा प्लॉट आहे.
आठ सतरा. किती बारा झाडाचा आपला आता?
हे दुसरा भार आहे.
दुसरा बार, बरोबर. तुम्ही Rama Agrotech product कधी पासून वापर, किती वर्ष वापरताय Rama Agrotech product? सुरुवात तुम्ही केली निमकरण बरोबर,
हां, निमकरण मग आम्ही कंपल्सरी वापरायचो बा हे तेल्यासाठी.
तेलासाठी, बरोबर. त्याचा काय फायदा झाला तेलासाठी आपल्या निमकरणचा?
आपल्याला तेल आलाच नाही बागावर, आणि आला तरी स्टॉप होत होता जागेवर.
स्टॉप झाला, निमकरणचा फायदा झाला.
हां हां.
आता आपण बघतोय आपल्या ह्या बागेची किती तारीख आहे, पानगळ तारीख किती आहे आपल्या बागेची?
नऊ तारीख आहे, नऊ
नऊ नोव्हेंबर, अजून साठ दिवस व्हायचे आपल्याला.
नऊ नोव्हेंबर. हां, नाही
आपण बघतोय थंडीमध्ये बरेच लोक बागा फेल गेले बरं का, काय गेले त्या बागा फेल गेले त्या. पण आपली बागाची काय कंडिशन बरं, काय बघू शकतो आपण?
आपली कंडिशन एकदम ख भारी आहे,
हां, किती लागली कळी आपल्या बागावरती? ही कशी कमाल आपल्या, काय सोडले आपल्या बागेसाठी कळीसाठी आपण?
चांगली आहे कळी. आपल्याला Biosamruddhi, root magic, Rama magic.
नाही रामा मॅजिक, बरोबर. शिवाय आपण वरून रामा मॅजिक फवारणी केली तर फायदा काय झाला आपल्या माशी मधमाशीचा?
मधमाशी आता आतमध्ये शिरू देत नाही.
हां, इडू माशी आहे ना, भरपूर लोक अक्षरशः मधमाशीसाठी पेट आणून ठेवते, आपण पेटीवर आणून ठेवली काय,
नाही नाही, माझं पण मत होतं की पेटी आणावं लागते त्या काही.
आपण लागली का आपल्या पेटीची? म्हणजे नॅचरली आपल्या काय नॅचरल मधमाशी कमाल आहे आपल्या रामा मॅजिकची, बरोबर.
नाही नाही लागली. हो हो.
बघतो आपण आता जवळजवळ भरपूर सेटिंग आहे, भरपूर सेटिंग आहे. काय पासून
मी माझा विश्वास ह्याच्यावर म्हणजे मी यूट्यूबला हे बघून हे करून मी माझे मी हे जे हे केलं, लय उत्कृष्ट असे जे प्रोडक्ट्स प्रोडक्ट आहेत.
तुम्ही डाळिंब किती वर्षापासून करता डाळिंब शेती करता तुम्ही?
डाळिंब मी आता वीस वर्ष झालं करतोय, पण एवढे असे म्हणजे थंडीच्या दिवसात कळी निघली नाही मला.
नाही बरोबर. ही कमाल कशी आपल्या रामाडोच्या जैविक खताची,
हां, रामा ॲग्रोटेकचे आहे. हां, इतर शेत शेतकऱ्यांनी काळजी हीच घ्यावं की डाळिंब बागेला हे एकदा वापरून त्यांनी बघावं.
जैविक रासायनिक नादी लागता जैविक.
रा रासायनिकच्या ना नादी लागता हे जी एकदा फवारणी करावी, करून घ्यावी, औषधं सोडावी. ही
तुम्ही आता काय तुम्हाला मागचा अनुभव वीस वर्षाचा, किती वर्षाचा अनुभव आहे?
वीस वर्षाचा आहे,
आता तुम्ही एवढं वर्ष झालं डाळिंब करताय, मग त्यात आणि ह्यात काय फरक वाटतो बरं डाळिंब मला सांगा बरं.
लय फरक वाटतो ह्याच्या कळीच्या स्ट्रोकमध्ये, ह्याच्यामध्ये चांगला फरक वाटतोय.
हां, कळी स्ट्रोक असा लांब स्ट्रोक बरोबर कळीचा आपण बघतो आता.
कशी आहे कळीचा स्ट्रोक, अजूनही निघणारे सगळं मादी एकदम म्हणजे असे हे निघते.
स्टॉकले भारी कसले रांगथर रांगथर कळे रांगथर कळे त्या आपल्या पाण्याची करून कसे हो?
एकदम फ फर्स्ट क्लास आहे,
आपल्या बागेवरती मावा थ्रेप्स चिकडं कुठं आहे का?
कुठंच नाही.
शेतकरी हैराण आहेत काय? हैराण आहेत, त्याचा मावा जाईना, थ्रेप्स जाईना, चिकडं जाईना.
हां हां
आपलं काय केलं, काय वापरल्यासाठी आपण?
आपण काय ह्याच्यात निमकरण आणि घटमोटच वापरले.
हां, कशासाठी? चिवड्यासाठी.
हां, नाही पडली.
आपल्या केमिकल गरज पडली नाही, त्यामुळे आपल्या काय माशीवर पण आपला इफेक्ट झाला नाही, माशी आपली राहिली कंटिन्यू, बरोबर.
हां हां
बरं, आपण आता निमकरण गटपण फवारतो, आता काय अनुभव वाटला तुम्हाला बागेवरती?
बागावरचे अनुभव म्हणजे त्याचा बागावर काय परिणाम नाही पाण्यावर ह्याच्यावर बरं का, आणि कशाचा साईड इफेक्ट नाही, आणि माशीला पण नाही त्याचा काय हे
साईड इफेक्ट कुठं झाला नाही, बरोबर? हां हां, का आता केमिकल फवारली मधमाशी शक्यतो येत नाही, सेटिंग होत नाही आणि मधमाशीपेक्षा सेटिंग कुठलंही औषध नाही.
येतच नाही, मग नाही होत, नाही नाही.
पाठीमागचा केमिकलचा तुमचा काय अनुभव आहे सेटिंगच्या वेळेस, म्हणजे मधमाशी यायची का असं?
माझे मी गेल्या वेळेस सगळे रासायनिक केअर केलं होतं.
आता तुम्ही आता ऐकून घ्या, ऐकून घ्या. तुम्ही आता गेल्या वर्षी बाहेर धरला होता, बरोबर?
हां,
म्हणजे ह्या दोन हजार चोवीसला बाहेर धरला होता पहिला.
मग ह्याच्या मागला काय झालं तर बा कळीच ड्रॉ ड्रॉपिंगच माझं फेल खेल फेल बाग झाली, म्हणून ह्या वेळेस म्हणलं रामा ॲग्रोटेकचं एकदा.
तुमचं काय झालं, काय झालं तुमचं काय बाग तुम्ही काय झालं ते फेल झाली तुमची. तुम्ही फक्त पहिलं रासायनिक केलं, आता ह्यावेळेस काय केलं आपण शंभर टक्के रास आपण रासायनिक बंद करून काय केलंय, रामा ॲग्रोटेक रोड आपण बाग चालू केलेलं आहे.
हां हां
तुम्हाला आता पहिल्या झटक्यात तुम्ही बघता, म्हणजे सुरुवात तुमची काय कळी ना, भरपूर कळी लागली, बरोबर?
आता हे सगळे येऊन जाते ते बघून बरं का, पण कळी एक नंबर आहे ती म्हणजे
हां, का तर बघतो मार्केटला सध्या सगळ्या बागा फेल आहेत, शिवाय तगारी तगारीवर गेली बाग बरं आपली.
नाही गेलेली तगारीवर, तगारीवर गेलेलीच नाही, तगारीच नाही.
हां, तगारी बाग आपली बिलकुल नाही,
आपण एकदाच तगारी फक्त काढलेली आहे, ती बी एका दिवसात बस नऊ बायांनी तगारी काढली आहे.
बरोबर? तुम्ही ह्याच्यावरची समाधान आहात?
आपल्या जोडीदारांनी लाख लाख दीड दीड लाख रुपये घातले तगारीला.
कशाला? तगारीला. आपलं आपलं काय केलं त्याचं, मग तो आपला तो फायदा झाला की तगारी काढायची गरज पडली नाही.
हां, आपण तगारी काढलेलीच नाही, पडली नाही पडली नाही तगारी काढायची फक्त.
आता तुमचा कसं आहे, तुमचा आमच्या तुमचा जास्त अनुभव आहे, वीस वर्ष झालं तुम्ही ह्या डाळिंब क्षेत्रात काम करताय, काय तुमचा सल्ला बरेच लोक येतात ह्या भागातले, तुम्ही शेतकऱ्यांना काय सल्ला देऊ शकता आपल्या रामा ॲग्रोटेकबद्दल?
आजच येऊन गेलेत आता सकाळी बागत,
बरं बरं, काय सल्ला देऊ शकता तुम्ही त्यांना, शेतकऱ्यांना काय सल्ला दिला?
काय म्हणलं हे वापरा म्हणलं प्रोडक्ट बायोसमृद्धी आणि रूट मॅजिक हे वापरा म्हणलं.
रूट मॅजिक आहे, निमकरंज आहे, घटमुट आहेत.
हां,
आता तुम्ही जवळजवळ सगळ्या प्रोडक्ट वापरला, तुम्ही फॉस्फर वापरलं आपलं, तुम्ही कॅल्बर वापरलं आपलं, रामागोल्ड वापरलं आपलं, चिलड जवळ रामाच्या सगळ्या प्रोडक्ट तुम्ही काय
सगळ्या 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 प्रोडक्ट वापरलेत ह्याच्यावर.
बघतो. आता कळी स्ट्रोक कसं दिसतो आपण, कळी कशी दिसतो, कळी कशी दिसते, कसं स्ट्रोक आहे, एकदम जबरदस्त स्ट्रोक आहे, एकदम कसं स्ट्रोक आहे, फळ स्ट्रोक कसं आहे जबरदस्त दिसतं
लोक शेतकरी वगैरे किंवा तुमचे मित्र बघायचं त्यांचं म्हणणं काय?
त्यांचं म्हणणं काय की तुझी बाग तो एवढ्या सक्सेस केली, पण मग मी पण आता आम्ही काय काय जणांनी धरलेले आहेत ते मी म्हणते ते पुढल्या वेळेस आम्ही पण करू त्यांचं त्यांची नियोजन ह्याचं रामा ॲग्रोटेकचं.
रामा ॲग्रोटेकचं. म्हणजे आपलं हे सक्सेसचं श्रेय आहे रामा ॲग्रोटेक, बरोबर?
हो हो
आपण जे काय बघतोय सगळं सक्सेस हे केवळ झालंय रामा ॲग्रोटेकमुळे शक्य झालंय.
रामा ॲग्रोटेक. हां,
कारण मागच्या वेळेस तुम्ही फेल झालता, फेल गेलता बागेमध्ये, एवढा अनुभव असून सुद्धा तुम्ही फेल गेलता, बरोबर?
फेल फेल गेलतो. हां हां
वीस वर्षाचा अनुभव असून तुम्ही फेल गेलता, पण ह्यावेळेस काय झालंय, सक्सेस झालंय. आमचं रामा ॲग्रोटेक म्हणतं नाद केला पण वाया नाही गेला, ते बाबतीत नाद केला पण.
सक्सेस झाला, वाया नाही गेला.
आता आपण कळी काली बरोबर बागेला इथून पुढे आपण रामायण वापरणार शंभर टक्के बरोबर शेवटपर्यंत.
हां,
तुम्ही म्हणला बाबासाहेब मला ह्या वर्षी पहिल्यापासून ते हार्वेस्टिंगपर्यंत वापरायचं आपलं, बरोबर, सगळं वापरायचं आपलं शंभर टक्के रामायणाचं नियोजन आपलं बाग आणायची म्हणजे आणायचीच.
शेवट पद्धत हां हां वापरायचं वापरायचं. हां,
तुम्ही आता हे वापरणारच आहात, पण शेतकरी आता बऱ्याच लोकांच्या बागा फेल गेलेत, त्यांना तुम्ही काय सांगू शकता बा ही वापरावं की नाही वापरावं आपलं?
नाही नाही, शंभर टक्के वापरावं हे त्यांनी प्रोडक्ट.
रिझल्ट आपला एकशे एक टक्का.
रिझल्ट एकशे एक टक्का रिझल्ट आहे.
का तुम्ही निमकरण वापरता मागील तीन चार वर्षापासून बरोबर, फक्त निमकरण वापरता, बाकीचं वापरत नव्हतं.
हो हो हो, बाप नव्हतं, सगळंच केलं यावेळेस.
पण ह्या वर्षी काय केलंय सगळं चालू केलं वापरायला. पहिल्यापासून म्हणजे आपल्या हार्वेस्ट थोडक्यात आपलं रेस्ट रेस्ट हां रेस्ट पिरियडपासून चालू केलं आपण, निमकरणपासून सुरुवात केली रेस्ट पिरियडपासून.
पहिल्या पाण्यापासून. हां हां,
जगल साहेब आपण आपल्या बागेला निमकरण वापरलं गटून वापर बरोबर, ह्याचा बागेला फायदा काय झाला आपल्यावर, काय झाला फायदा याचा?
ह्याच्या बागेला फायदा ह्याचा म्हणजे ह्याच्यापासून माशी हे भरपूर येते.
मधमाशीला काही आपल्याला धोका नाही बरोबर, रासायनिक फळ मधमाशी सहसा येत नाही त्या, आपल्यात मधमाशी भरपूर आहे त्या.
काय काहीच ना, अजिबात नाही धोका, काय सगळं येत नाही. पण आप बागच शिरू देत नाही त्या
हां, शिवाय मावा थ्रेप्स चिकूट आलाय बागावर आपल्या.
आपल्या, अजिबात नाही तसलं काय सगळं.
हां, मावा झाला, थ्रेप्स चिकूट सगळं काय झालं कवर झालंय.
हां,
तुम्ही निमकरण किती वर्ष झालं वापरता ह्याला,
मी चार वर्ष झालं वापरतोय निमकरण.
का कशासाठी वापरता निमकरण तुम्ही?
निमकरण मी तेलासाठी वापरत होतो. हां
बरोबर, तुम्हाला बागेचा वीस वर्ष अनुभव वीस वर्षाचा अनुभव आहे बरोबर.
हां हां,
तेलाला कुठलं औषध आतून तुम्ही वापरलं फरक पडला तेलाला, पण आता कसा फरक पडला आपल्याला
नाही पडत, पडतच नव्हता. तेलाला एक नंबर रिझल्ट आहे याचा, एक नंबर रिझल्ट.
तेलाला? आपला तेल आपला कंट्रोल झाला का थांबला?
कंट्रोल थांबलाच.
थांबला जागेला आहे ना, परत तुम्हाला बाहेरचं रासायनिक काही घ्यावं लागलं नाही.
हा, काय नाही काय नाही.
शिवाय घट म्हणून आपलं काय झालं
आपल्याला थ्रिप्स हे मावा आहे, ह्याच्यावर चांगले काम करता येईल.
थ्रिप्स मावा तुम्ही किती दिवसाला हात घेता साधारण ह्याचा?
मी चार दिवसाला हात घेतो ह्याचा.
चार जाते बरोबर. हां, बाकीपेक्षा खर्च कमी जास्त बरं आपला, कमी खर्चामध्ये बरोबर, केमिकलपेक्षा आपलं कमी खर्चामध्ये, शिवाय आपल्या
कमी आहे खर्च ह्याच्यात. हां हां, आपल्याला रिझल्ट आणि टॉपमध्ये आहे ह्याचा,
रिझल्ट टॉपमध्ये बरोबर, शिवाय आपल्या ह्याला म्हणजे मधमाशीला पण धोकादायक नाही, आणि शिवाय पानाची किंवा बी चांगले आहे, सगळे एकदम ओके बरोबर.
अजिबात नाही, एकदम ओके. हां हां,
मग शेतकरी बांधवांनी वापरायला काय अडचण नाही, डाळिंब क्षेत्रात शंभर टक्के अवश्य वापरावं.
काहीच नाही अडचण, शंभर टक्के वापरावं ह्यानी वापर हे प्रोडक्ट.
त्यासाठी आपण बागेला आपण काय वापरलं हे बायोसमृद्धी. आणि काय झालं आपल्या बागेला कळी किती लागली, भरपूर लागली कळीला तुम्हाला बाय बाहेरचं काय वापरावं तसं वापरावं लागलं का?
बायोसमृद्धी भरपूर कळी लागली. नाही, काहीच वापरलं नाही.
आपण काय केलं कंप्लीट दहा दिवसाला आपण काय केलंय बायोसमृद्धी सोडलंय. तुम्ही शेतकऱ्याला काय सांगू शकता बायोसमृद्धीबद्दल ह्या कळीसाठी?
हां, रूट मॅजिक हे एकच नंबर ब्रँड आहे.
एक नंबर ब्रँड आहे म्हणजे बायोसमृद्धी.
हां हां,
आता थंडीत कळी निघत नाही तरी काय केलं आपली भरपूर म्हणजे भरपूर कळी निघाली.
आपले भरपूर कळी, लय भरपूर कळी.
किती निघाली कळी भरपूर, तरी किती कळी निघाली बघतो आपण, भरपूर कळी निघाली बरोबर.
हां हां,
शेतकऱ्यांनी काय करावं हे शंभर टक्के
शंभर टक्के वापरावं हे बायोसमृद्धी आणि रूट मॅजिक
तुम्ही आता पहिल्यापासून वापर, बरोबर? आता शेवटपर्यंत तुम्ही डोस अजून बाकीचे घेणार आहातच,
घेणारच आहे मी. मी आता हे क क कम्प्लीट शेड्यूलच पूर्ण करणार.
शंभर टक्के शेड्यूल, बरोबर? आता फक्त झालं आपलं पंचवीस टक्के, अजून आपलं पंचवीस टक्के शेड्यूल बाकी आहे.
हां हां.
शेतकरी मित्रांनो, आता ह्या बागेचा पार्ट वन पहिला शूट आहे. आता ह्यानंतर आपण कमीत कमी दोन शूट घेणार आहोत अजून. त्यात बघू शकता बागेतला बदल आता फक्त चालू आहे. आता बघतो आपण हा कळी सेटिंग पिरियड. नेक्स्ट टप्प्यात आपण बघणार आहोत, पुढच्या टप्प्यात काय होते बदल ते पाहूया आपण दुसऱ्या भागात. धन्यवाद.